सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लवकरच पार पडणार आहेत. यासाठी महानगरपालिकांना प्रभाग रचनेचे आदेशही देण्यात आले आहेत. कोल्हापुरात निवडणुकीसाठी 4 सदस्यीय प्रभाग रचना आखली जाणार आहे. मात्र या प्रभाग रचनेचा फायदा नेमका होणार तरी कोणाला, याबाबत नागरिकांमध्येही संभ्रम पाहायला मिळतोय. खरं तर 4 सदस्यीय प्रभाग रचना म्हणजे एकाच प्रभागात 4 नगरसेवकांची निवड केली जाते. याला इंग्रजीत मल्टी मेंबर वॉर्ड असं म्हणतात. पूर्वीच्या एक सदस्यीय प्रभाग रचनेत प्रत्येक प्रभागातून एकच उमेदवार निवडून यायचा, तर आता 4 सदस्यीय प्रभागात मात्र एकाच प्रभागातून 4 उमेदवार निवडून येणार आहेत. म्हणजेच त्या प्रभागात मतदार 4 नगरसेवकांना निवडून आणणार. राज्य सरकारने महाराष्ट्रातील कोल्हापूर सारख्या ड वर्ग महापालिकांसाठी प्रभाग रचना करताना प्रत्येक प्रभागात 4 नगरसेवक व्यवस्थेचे आदेश दिले. त्यामुळेच आता कोल्हापुरात प्रभाग संख्या 23 ते 25 आणि नगरसेवकांची एकूण संख्या जवळपास 100 होण्याची शक्यता आहे. आधी ही संख्या 81 प्रभाग आणि 81 नगरसेवक अशी होती. आता सामान्यपणे प्रत्येक विभागात 4 नगरसेवक असतील. काही विशेष प्रभागात 3 किंवा 5 नगरसेवक देखील असू शकतात. या नवीन प्रभाग रचनेनुसार पहिले प्रभाग उत्तरेकडून तर शेवटचे प्रभाग दक्षिणेकडून आखण्यात येतील. तर प्रभागांची सीमा आखताना नद्या, रस्ते, गल्ल्या अशा भौगोलिक सीमारेषा, अनुसूचित जाती जमातींच्या वस्त्यांचा समावेश आदींचा विशेष विचार केला जाणार आहे. कोल्हापूर महापालिका निवडणुकीवर याचा काय परिणाम? पहिलं, राजकीय पक्षांना संधी. मोठ्या पक्षांना एकाच प्रभागात एकाहून अधिक उमेदवार उभे करता येतात, त्यामुळे त्यांची उपस्थिती मजबूत होते. लहान पक्षांना किंवा अपक्षांना संधी मिळण्याची शक्यता कमी होऊ शकते. दुसरं, गटबाजी वाढण्याची शक्यता. एकाच प्रभागात 4 जण निवडून येणार असल्यामुळं सत्ताधारी पक्षात गटतट, फूट पडण्याची शक्यता असते. तिसरं, प्रशासनावर परिणाम. 4 नगरसेवक असल्यामुळं जबाबदारी आणि निर्णय प्रक्रिया विखुरलेली होऊ शकते. नागरिकांसाठी कुठल्या नगरसेवकाकडे जायचं हे ठरवणं कठीण होऊ शकतं. आणि चौथं, विकास कामांवर परिणाम. एकमत नसेल तर प्रभागातील विकास कामांमध्ये विलंब किंवा अडथळे येऊ शकतात. काही वेळेस एकाच प्रभागात 4 नगरसेवकांनी स्वतंत्रपणे काम केल्यामुळं स्पर्धा निर्माण होते, जी नागरिकांच्या फायद्याची ठरू शकते. या सगळ्यावरून 4 सदस्यीय प्रभाग रचना ही सत्ताधारी पक्षासाठी अर्थात महायुतीसाठी फायदेशीर ठरू शकते, पण सामान्य मतदारांसाठी आणि प्रशासनासाठी ही 4 सदस्यीय प्रभाग रचनेची पद्धत गोंधळाची आणि गुंतागुंतीची होण्याची शक्यता आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? कुणाचं पारडं भारी पडू शकतं? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. महासत्ता लाईव्हसाठी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर. अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.